या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
संसदेने मंजूर केलेल्या आणि विरोधी पक्षांच्या निषेधादरम्यान कायदा बनलेल्या वक्फ दुरुस्ती कायद्याला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालय आजपासून सुनावणी सुरू करणार आहे. सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्या अध्यक्षतेखालील तीन न्यायाधीशांचे खंडपीठ या प्रकरणाची सुनावणी करतील. वक्फ कायद्यानुसार सुमारे त्र्याहत्तर याचिका दाखल झाल्या आहेत. ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीनचे प्रमुख Asaduddin Owaisi, Association for the Protection of Civil राईट्सचे अर्शद मदनी यांच्यासह अनेकांनी याचिका दाखल केल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने आतापर्यंत दहा याचिका सूचीबद्ध केल्या आहेत. या मुद्द्यांवर सर्वोच्च न्यायालयात अनेक नवीन याचिका दाखल करण्यात आल्या आहेत, ज्या अद्याप सूचीबद्ध नाहीत. या प्रकरणात केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल केले आहे आणि कोणताही आदेश देण्यापूर्वी प्रकरणाची सुनावणी करण्याची विनंती केली होती. प्रत्यक्षात सुनावणीशिवाय कोणताही आदेश दिला जाऊ नये यासाठी पक्षाकडून उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात रीट दाखल केली जाते. केंद्र सरकारने अलीकडेच वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस अधिसूचित केला होता. All India Muslim Personal Law Board, Jamiat Ulema e Hind, Dravida Munnetra Kazhagam, Congress खासदार इम्रान प्रतापगढी आणि मोहम्मद जावेद हे इतर प्रमुख याचिकाकर्ते आहेत. जमियत उलमा ए हिंदने सात एप्रिलला याचिका दाखल केली होती. सात एप्रिल रोजी सरन्यायाधीशांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने जमियत उलेमा ए हिंदचे प्रतिनिधित्व करणारे वरिष्ठ वकील कपिल सिब्बल यांना आश्वासन दिले की ते याचिका सूचीबद्ध करण्याचा विचार करतील. दुसरीकडे All India Muslim Personal Law बोर्डाने वक्फ कायद्याविरुद्ध एक नवीन मोहीम सुरू केली आहे, ज्याला वक्फ बचाव अभियान असे नाव देण्यात आले आहे. या मोहिमेचा पहिला टप्पा एकूण सत्याऐंशी दिवस चालेल. ते अकरा एप्रिलपासून सुरू झाले आहे आणि सात जुलैपर्यंत सुरू राहील. यासोबतच वक्फ कायद्याच्या निषेधार्थ एक कोटी लोकांच्या स्वाक्षऱ्या घेतल्या जातील. त्यानंतर पुढील रणनीती ठरवली जाईल.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.